संपूर्ण महाराष्ट्राचे व सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध देवस्थान शक्तिशाली आराध्य दैवत श्रीक्षेत्र जरंडेश्वर देवस्थान येथून सालाबादप्रमाणे वैकुंठवासी महंत काळोजीगिरी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने व एकशे आठ महंत धनंजय गिरी महाराज बाबा यांच्या कृपाशीर्वादाने मार्गदर्शनाने व ह ब प प्रवीण महाराज शेलार आंबेघर यांच्या मार्गदर्शनाने गेली अनेक वर्षे अविरतपणे अखंड सुरू असलेला श्री क्षेत्र जरंडेश्वर पंचक्रोशी दिंडी सोहळा आज जरंडेश्वर मंदिर येथून जरंडेश्वराच्या पादुका पालखीतून घेऊन पायथा येथून प्रस्थान करण्यात आली. यावेळी महंत प्रभाकर गिरी महाराज शिरढोण मठाधिपती महंत अशोक गिरी महाराज जरंडेश्वर गोशाळा महंत सागरगिरी महाराज जरंडे महंत सागरगिरी महाराज जरंडेश्वर गोशाळा यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून रथाचे पूजन करून टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये पंचपदे घेऊन दिंडी सोहळ्याला प्रस्थान करण्यात आले. यावेळी जरंडेश्वर पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त माता भगिनी उपस्थित होत्या. हा दिंडी सोहळा पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान झालेला आहे. आपण पाहत
पवन सुत हनुमान की, बला सिया चंद्र हनुमान की, शंभा हर हर,
जय श्रीराम.
शंभा हर हर.